नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज गणेशच्या लग्नाची कार्यक्रमाला सुरुवात तर झालेलीच आहे. तर आज आहे बांगड्या भरण्याचा कार्यक्रम. तर जे बांगड्यावाले काका होते ते सकाळीच बांगड्या घेऊन आलेले आहेत, कारण त्यांना सकाळी 8चाच टाईम दिलेला होता. तर ते बांगड्या घेऊन आता आलेले आहेत. तर आल्यानंतर त्यांची आधी पूजा वगैरे केली, बांगड्यांची पूजा वगैरे केली. त्यानंतर देवासाठी, देवीसाठी, सोबतच नवरी ज्या लग्नानंतर येतात त्यांच्यासाठी सुद्धा आधीच बांगड्या घेऊन घेतल्यात, कारण लग्नानंतर त्यांचा चुडा उतरला जातो, तर त्यांना भरण्यासाठी सुद्धा बांगड्या, सर्व बांगड्या काढून झाल्या. त्यानंतर आता सर्वांना बांगड्या भरायला सुरुवात केलेली आहे. तर सर्वात आधी आम्ही म्हणजेच आम्ही मायलेकींनी सुरुवात केली. तर सर्वात आधी शचीला बांगड्या भरण्यात आल्या, त्यानंतर मी बांगड्या भरल्या आणि नंतर मग आत्या, ताई वगैरे असे सर्व आणि सोबतच ज्या भावबंदी म्हटल्या बाया होत्या, शेजारच्या पाजारच्या बाया होत्या, त्यासुद्धा आलेल्या होत्या बांगड्या भरण्यासाठी. बांगड्या भरण्याच्या कार्यक्रमासोबतच हळद दळण्याचा सुद्धा कार्यक्रम चालू होता, कारण हळद दळायची बाकी होती आणि ज्या सुवासिनी बाया काढलेल्या होत्या त्या आज 5 सुवासिनी बसून हळद दळत होत्या. हळद दळण्याबरोबरच बाकीचे पाहुणे मंडळी आलेली होती. मोस्ट ऑफ तर तिकडे मलकापूर साईडचे जेवढे पाहुणे आमचे आलेले होते ते छान छान असे गाणे म्हणतात, तर लग्नाचे गाणेसुद्धा चालू होते. आणि बाकी काही ज्या सुवासिनी होत्या ज्या लग्नासाठी काढलेल्या होत्या त्या हळद दळणं झाल्यानंतर गेल्यात देवकुंडी आणायला, त्यांनी देवकुंडी वगैरे आणली. आणि आजच वाडवडिलांना जीव घालण्याचा सुद्धा कार्यक्रम केला जात असतो, त्यांना ओर जीव घालणे असं सुद्धा म्हटलं जातं या कार्यक्रमाला. तर आमच्या घरातील जेवढे जसं माझे आजी आजोबा, सोबतच माझे भाऊ वगैरे, दादाची मुलगी, मोठ्या ताई वगैरे ह्या वारलेल्या आहेत, त्यांचं सर्वांचे आज इथं पानं टाकण्यात आले, त्यांना सर्वांना जेवू घालण्यात आलं. सोबतच ताई वगैरे ह्या सुवासिनी होत्या, म्हणून त्यांना सुवासिनीचं जे काही लेणं असतं, साडी वगैरे आणि मेकअपचं सामान ते देण्यात आलं. जसं आपण पितृ जीव घालतो त्याप्रमाणेच हे पानं जीव घालत असतात, या सर्वांना जीव घालत असतात. त्यामध्ये आता आंब्याचा सीझन असल्या कारणानं आंब्याचा रस वगैरे सुद्धा बनवण्यात आला होता. सर्वांचे पानं वगैरे टाकून झाले, सर्वांनी घरातल्यांनी त्यांना नमस्कार वगैरे केला. शचीसुद्धा नमस्कार करण्यासाठी आली, तर तिलाच मला सांगितलं की जे बाबा आहे नमस्कार कर, तर ती विचारायला लागली बाबा कुठं आहे, बाबा कुठं आहे.
तिकडे ते आईला कर, त्याच पानाला कर, खाली बस. पाच.
आई सांगते होते, आई कुठं आहे?
आईचा फोटो नाही ठेवला काय?
फोटो नाही शीतलबाईचा. हा, ते मामाला कर. दोन आहेत ना मग? हां.
आजोबांचं पान टाकलं तर आजोबांचा फोटो होता, पण बाकीच्यांचे पानं टाकले त्यांचे फोटो नव्हते. तर त्यामुळे तिला प्रश्न पडला की इथं पानं आहेत, हे जे बाबा म्हणत आहे, आई म्हणत आहे, मामा म्हणत आहे, पण इथं कोणाचा फोटोच दिसत नाही आहे. तर तिला प्रश्न पडले, तर ती प्रश्न विचारायला लागली, मामा कुठं आहे, आजी कुठं आहे, आई कुठं आहे म्हणून. तर तिचे प्रश्नांचे उत्तर देता देताच आमच्या नाकी नऊ आले. चला तर आता वाडवडिलांना जीव घालून झालं. त्यानंतर आम्ही सर्वांनीसुद्धा जेवणं वगैरे केली आणि आराम करायचं म्हटलं तर मुलींचं सुरू झालं, चला आम्हाला मेहंदी काढून द्या, मेहंदी काढून द्या म्हणून मुलींना मी मेहंदी वगैरे काढून दिली. आणि त्यानंतर आजच आमच्या इथं जेवणाचा कार्यक्रमसुद्धा असतो. तर जेवणारची पाटी निघत असते. तर जेवणारची पाटी ही मामा उचलून आपल्या गावाच्या बाहेर ग्रामदेवता असतात तिथं नेत असतात.
कोणाकडे येते, कोणाकडे येते?
जेवणाच्या कार्यक्रमासाठी जे कांबळ्याची पाटी असते ती पाटी त्याला धांडे वगैरे बांधले जातात आणि त्याला वरतून घोंगडं लपटलं जात असते. तर असं हे जेवणाच्या पाटीसाठी जे लागतं ते बांधून वगैरे झालं. सोबतच त्यानंतर देव आणण्याचा सुद्धा कार्यक्रम झाला. तर सर्व घरामध्ये आमच्या भावबंदीमध्ये जेवढे पण घर आहे त्यांच्या घरून देव आणले जातात चांदीचे आणि आमच्या शेजारीच सोनार आहे त्यांच्या इथं ते उजवण्यासाठी ठेवत असतात आणि तिथून मग ते उजवून आणत असतात. आणल्यानंतर त्यांना आंघोळ वगैरे घातली जाते आणि त्यानंतर घरामध्ये मातीचं देवघर बनवलं जात असतं आणि त्या देवघरामध्ये ते जे देव आहेत ते बसवले जात असतात. सोबतच जेवणाच्या पाटीचा जो कार्यक्रम असतो त्यामध्ये जेवणाच्या पाटीमध्ये नैवेद्य म्हणून भाकर, बेसन, आंबाडीची भाजी, कांदा वगैरे असं ठेवण्यात येतं. सोबतच त्यामध्ये ना कणकेचा दिवा ठेवण्यात येत असतो. आणि यात एक अशी पण मान्यता आहे की ह्या जेवणाच्या पाटीमध्ये जो कणकेचा दिवा असतो तो दिवा नवरदेवाची किंवा नवरीची दोघांपैकी कोणाचीही ती पाटी असो, कोणाचीही जेवणार असो, त्यांनी हा दिवा बघू नये. त्यासाठी जेव्हा ही जेवणाची पाटी निघते, दिवा लावून जेवणाची पाटी काढत असतात तेव्हा नवरदेवाला किंवा नवरीला घराच्या बाहेर किंवा साईडला बसायला सांगत असतात. चला तर आता जेवणाची पाटी तयार झालेली आहे, पूर्ण सामान त्यामध्ये काढून झालेलं आहे आणि संध्याकाळी ही म्हणजे मुलाची जर जेवणार असेल तर ती संध्याकाळी निघत असते. तर संध्याकाळी ही जेवणाची पाटी निघणार आहे. त्याआधी आता माझ्या ज्या वहिन्या आहेत त्या वाजत गाजत देवांना घेऊन आल्या आहेत. हे देव आणल्यानंतर बाहेरच म्हणजे दरवाजासमोरच गंगाळामध्ये या सर्व देवांना पंचामृत वगैरे घालून आता आंघोळ घातली जात आहे.
पूर्ण देवांना पंचामृत वगैरे टाकून आंघोळ घातली, नंतर पाण्याने आंघोळ घातली आणि त्यानंतर पुसून वगैरे त्यांना पाटावरती विड्याच्या पानांवरती ठेवण्यात येतं. आणि हेच जे पाट आहे ते उचलून घरात नेण्यात येतो आणि जे मातीचं देवघर बनवलेलं आहे तिथं मातीच्या देवघरामध्ये हे सर्व जे देव आहे ते ठेवण्यात येतात. बाहेरच यांना ओवाळणी वगैरे सुद्धा घालण्यात येत असते. देव देवघरात बसवल्यानंतर तिथं कळस वगैरे सुद्धा मांडण्यात येतो आणि सोबतच फुलोरा वगैरे सुद्धा बांधण्यात येत असतो. तर आता वहिन्यांना तर लग्न म्हटलं म्हणजे चांगलेच कामं लागलेले आहेत. आता त्यांनी आधी देव वगैरे आणलेत. आधी सकाळी तर हळद दळली, ते झाल्यानंतर देव वगैरे आणले, देवकुंडी आणली आणि आता जायचं आहे त्यांना पूर्ण गावामध्ये जेवढे पण देव असतात त्यांना पापड टिकसा घेऊन. चला तर आता सर्व वहिन्यांची स्वारी गेली देवांजवळ पापड टिकसा घेऊन आणि इकडे आता ताई आणि मम्मी या दोघं मिळून जो फुलोरा आहे त्या बांधत आहेत. या फुलोऱ्यामध्ये मैद्याच्या पुऱ्या आणि करंज्या या बांधण्यात येतात, सोबतच निंबू आणि खोबरं वगैरे सुद्धा बांधण्यात येत असतं. तर असं हे जे फुलोरा आहे तो इथं ताईंनी आणि मम्मीनी दोघं मिळून फुलोरा इथं बांधून घेतलेला आहे. या फुलोऱ्यामध्ये आधी कसं व्हाईट कलरच्याच मैद्याच्या पुऱ्या होत्या, पण आम्ही यावेळेस काय केलेलं आहे की पानाचा आकार देऊन छान अशा रंगीबिरंगी पुऱ्या तळून घेतलेल्या होत्या आणि त्या रंगीबिरंगी पुऱ्या आणि करंजी असा हा फुलोरा इथं आता तयार झालेला आहे. चला तर आता फुलोरा वगैरे सर्व झालं आणि आता संध्याकाळचा टाईमसुद्धा झाला आहे. तर आता जेवणाच्या पाठी निघायचा टाईम झालेला आहे. मामा आलेले आहेत, सोबतच जो दिवा होता कणकीचा तो लावून घेतलात आणि आता मामा ही जी पाटी आहे ती उचलून घेणार आहेत आणि गावाच्या बाहेर ग्रामदेवतेजवळ नेणार आहे. तिथं पूजा वगैरे देखील होत असते. गणेशला 3 मामा आहेत, त्यापैकी सर्वात मोठे शामराव चिकटे म्हणून आहेत. तर ते सर्वात मोठे जे मामा होते त्या मामांनी ही पाटी उचललेली आहे आणि ते आता ग्रामदेवतेजवळ नेणार आहे, तिथं पूजा वगैरे करणार आहेत. तर जोपर्यंत ही पाटी वगैरे वापस येत नाही तोपर्यंत जेवणाचा कार्यक्रम होत नसतो. तर चला तर आता ही जेवणाची पाटी निघालेली आहे. जेवणाच्या पाटीच्या मागे सर्व गावातील भावबंद वगैरे सुद्धा मामाच्या सोबत जात असतात. म्हणजे आता मामा जातात आणि त्यामागे सर्व भावबंद वगैरे सुद्धा जातात, तिथं पूजा वगैरे करतात आणि थोड्या वेळातच पूजा वगैरे करून मामा जी पाटी आहे ते वापस घेऊन येत असतात आणि त्यामध्ये जो दिवा आहे तो तसंच कंटिन्यू चालू ठेवत असतात. आणि जे पाटी घरी आल्यानंतर पूर्ण पाटी सोडून टाकण्यात येत असते, घोंगडी वगैरे सुद्धा काढून ठेवतात, पण जो दिवा आहे तो तसंच चालू ठेवत असतात. पण तो दिवा गणेशला दिसायला नको म्हणून काय केलं की तो दिवा जो आहे तो एका डब्यामध्ये ठेवून दिला आणि तो डबा वरती ठेवून दिला की जेणेकरून गणेशची तिथं नजर जाणार नाही. आणि चला आता बाकीच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. पण जे थट्टा मस्करीवाले असतात त्यांना कुठं पण थट्टा मस्करी सुचते, तर तसंच झालं. आत्या मावश्या माम्या ज्या होत्या त्या मामांची थट्टा मस्करी करायला लागलेत आणि मामांचं जे दुपट होतं ते आणि मावशीची साडी यांची त्यांनी गाठ पाडणी सुरू केली आणि त्यांची थट्टा मस्करी तर सुरू झाली. मामा मामाच्या कामात बिझी होते, जे पाटी वगैरे होती ते ते सोडण्यात गुंतले होते, पण इथं मावशीची आणि मामाची त्यांनी गाठ पाडली.
आत्या, मामा, मावशी सर्व एकमेकांची थट्टा करत होते. लग्नकार्यातच हे सर्वजण एकत्र येत असतात आणि हेच कारण असतं की ज्यामध्ये सर्वजण एकमेकांची थट्टा मस्करी करत असतात. तर चला, थोडंसं थट्टा मस्करी झाल्यानंतर सर्वजण जेवणाची वाट बघत होते, कारण आता रात्र झालेली होती आणि जेवणाच्या पंक्ती बसायच्या आधी सर्वात आधी गणेशला गुळाचं पाणी आणि पुऱ्या असं जेवू घालण्यात आलं. सोबतच 5 वेगवेगळ्या सुवासिनीसुद्धा तिथं बसल्यात वेगवेगळ्या कुळाच्या आणि त्यांनी गणेशसोबत 5-5 घास गणेशला खाऊ घातले. सोबतच हळदीचे 5 बोटंसुद्धा त्याला लावण्यात आले. चला तर आता हे झाल्यानंतर सर्व जे पंक्ती आहे त्या बसायला सुरुवात करायच्या आधी मम्मी आणि मोठे दोघं गेले, जे पण स्वयंपाकवाले होते त्यांची पूजा करायला. तर सर्व जे चुली वगैरे होत्या त्यांची आधी त्यांनी पूजा वगैरे केली आणि त्यानंतर मग घरात सर्वांना जेवण करायला देण्यात येणार होतं. तर इथं हा उद्याचा असं म्हणजे नानमुखाचा स्वयंपाकाची सुद्धा तयारी चालू झालेली होती. तर आजचा स्वयंपाक झालेलाच होता रेडी, पण उद्या नानमुखामध्ये जो स्वयंपाक लागणार आहे बुंदी वगैरे ते आधीच त्यांनी आज तयार करून घेतलेली होती. तर जोरात ही बुंदीची ती तयारी चालू होती. सोबतच माम्या आणि मावशा यांना तर काही करमतच नाही डान्स केल्याशिवाय, तर त्यांचं मस्त गाणे आणि डान्स करणं सुरू होतं. आणि लग्न म्हटलं म्हणजे डान्स आणि गाणे तर आलेच, त्याशिवाय लग्नसुद्धा अपुरंच वाटतं.
दही घ्या कोणी, दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी, दूध घ्या कोणी, दही नाही लोण्याचं, दही नाही लोण्याचं, बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं.
चला तर मावशी माम्यांचे चालू आहे डान्स आणि इकडे तोपर्यंत गणेशची छान अशी मेहंदीसुद्धा वहिनी आणि ताईंनी काढून दिलेली आहे. आम्हाला कालच मेहंदीचा कार्यक्रम करायचा होता, पण काही कारणास्तव तो करणं नाही झाला, तर आज गणेशच्या हातावर मेहंदी काढलेली आहे. आणि चला तर हे बघा, सर्व महिला मंडळीसुद्धा जेवायची वाट बघतच होत्या. तर चला पटापट आता महिला मंडळींची पंक्ती बसवल्यात आणि आता पंक्ती उठल्यानंतरच हळदीचा कार्यक्रमसुद्धा आजच करायचा होता, म्हणून आम्ही लवकर जेवण वगैरे केलं आणि घरी गेलो तयारी करायला. चला तर आता सर्वजण रेडी होऊन तयार झालेले आहेत. सर्वजण हळदीच्या कार्यक्रमाची वाटच बघत होते. मी पण छान अशी रेडी झालेली आहे, शची पण छानशी रेडी झाली. हळदीचा जो कार्यक्रम आहे तो बाहेर मंडपामध्ये करण्यात येणार होता, पण नवरदेवाला यायला उशीर होता, तोपर्यंत आमच्या मुलींनी छान असे फोटोशूट केले. तर हे बघा, तिथंच गाणे वगैरे सुद्धा लावण्यात आले होते. तर ताईची पुतणी आलेली होती, तर ती छान मस्त अशी डान्स करत होती त्या गाण्यांवर. तर चला, आमचं हे एन्जॉयमेंट्स करणं चालूच होतं, तोपर्यंत नवरदेव आला, नवरदेवाने एंट्री केली आणि आता सर्वजण नवरदेवाला हळद लावण्यात गुंतलेत. तर सर्वांनी बारी बारी करून गणेशला हळद लावली. आम्ही सुद्धा गणेशला हळद लावली आणि शचीच्या बाबांनी तर चांगलंच हात धुवून घेतला, त्याला चांगली चोळून चोळून हळद लावलेली आहे. गणेशला हळद लावून झाल्यानंतर मी केली रामजीजूंना हळद लावायला, कारण ते एकटेच जिजू होते तिथं की जे माझ्यासमोर होते आणि त्यांना मला हळद लावायची होती. पण त्यांनासुद्धा कळालं की मी त्यांना हळद लावायला येत आहे, तर ते तिथून पळून गेलेत आणि नाही नाही लावू नको, मला अजून फोटो काढायचे आहे, मला गणेशला हळद लावायची आहे. गणेशला हळद लावून आल्यानंतरसुद्धा त्यांनी मला हळद काही लावू दिली नाही, शेवटी ते माझ्या हातून निसटून गेलेत. सर्वांनी गणेशला हळद वगैरे लावली आणि काही फोटोशूट वगैरे केले आणि त्यानंतर आता आम्ही सर्वजण आलो आहोत घरामध्ये, कारण घरामध्ये सुद्धा गोंधळाचा म्हणजे जागरणाचा खंडोबाच्या गोंधळाचा कार्यक्रम चालू होता.
हा जो गोंधळाचा आणि जेवणाच्या पाठीचा वगैरे आणि जेवणाचा मेन म्हणजे आज पूर्ण दिवसचा जो कार्यक्रम आहे ते मोस्ट ऑफ आमच्या विदर्भामध्येच केले जातात. जेवणाची पाटीसुद्धा आमच्या विदर्भातच निघते आणि गोंधळसुद्धा आमच्या विदर्भातच करण्यात येत असतो. तर ह्या गोंधळामध्ये देवीचा जागरसुद्धा होत असतो आणि देवीचा जोगवा वगैरेसुद्धा यात मागण्यात येत असतो. तर आमच्या घरीसुद्धा जेवढ्या पाहुण्या वगैरे येईल होत्या त्यामध्ये माम्या आत्या यांनी देवीचा जोगवा मागितला. काही महिलांनी डान्स वगैरे करून पदर पसरून जोगवा मागितला. सर्वांनी पैसेसुद्धा त्यामध्ये दिले. जोगवा झाल्यानंतर आरती वगैरे करण्यात आली आणि जो जोगव्याचा कार्यक्रम आहे तो आता इथं संपतो, पण लग्नाचे जे कार्यक्रम आहे ते काही संपत नाहीत. तर आता हा कार्यक्रम होणार आहे नवरदेवाला तेल पाडण्याचा. तर तेल पाडण्याचा सुद्धा सर्वजण जे महिला मंडळी असतात ते नवरदेवाला तेल वगैरे पाडण्यात येतात. सोबतच त्यानंतर पोकण्याचा कार्यक्रमसुद्धा होत असतो. तर इथं ज्या पाच सुवासिनी असतात त्या नवरदेवाला तेल पाडत असतात आणि सोबतच छान छान असे गाणेसुद्धा म्हणण्यात येत असतात. पोकण्याचा जो कार्यक्रम असतो त्यामध्ये जे थट्टा मस्करीचे असतात ते थट्टा मस्करी करत असतात. आमच्या इथे काकूंना एवढ्या गुदगुल्या पडतात की त्यांना थोडंसंही धक्का लावला तर त्यांना खूपच गुदगुल्या पडतात. तर त्यांना डायरेक्टली अक्षरशः खाली अंगच टाकून दिलं होतं. पोकण्याचा वगैरे कार्यक्रम झाल्यानंतर सर्व महिला मंडळींनी एकमेकांना हळद लावली. काही थट्टेच्या वगैरे जसं की मामी आत्या ज्या होत्या त्यांनी मम्मीला मोठींना वगैरे चांगली चोळचोळून हळद लावली. आम्हीसुद्धा ताईंना वगैरे आमच्या आत्याच्या मुली मामाच्या मुली यांना खूप सारं हळदीनं रंगवलं. तर आम्ही चलता सर्व गोष्टीने एन्जॉयमेंट केली. तर चला आम्ही एन्जॉयमेंट करता करता छान छान असे फोटोसुद्धा काढले. चला तर मंडळी, हा आजच्या दिवसाचा शेवटचा कार्यक्रम होता. आज पूर्ण दिवस हा कार्यक्रमामध्येच गेलेला आहे. आता उद्या भेटूया नानमुखाच्या कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत बाय बाय.